नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जुना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकरा सोलापूर धुळेवरील कन्नड घाटाच्या पायथ्याला मंदिराजवळ झालेल्या अपघातात तीन जण ठार तर बावीस जण जखमी झाल्याची घटना सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली आहे. यातील चार जण गंभीर आहेत. अपघाताची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले, तर मृतांची ओळख पटवण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले होते. त्यांची ओळख पटली असून त्यात एक महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. चार जण गंभीर जखमी आहेत, त्यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. महिलेचे नाव सावित्रीबाई मधुकर माळी बासष्ट असे असून नाना दामू माळी वय अठ्ठावन्न, पातोंडा राहुल लक्ष्मण महाजन वय पस्तीस, गुढे अशी आहेत. ही सर्वजण नात्यागोत्यातील असल्याचे आहेत. जखमींवर डॉक्टर मंदार करबळेकर यांनी उपचार केले. नवसाचा कार्यक्रमासाठी ही सर्वजण पिकअप एम एच एकोणीस बी एम एकोणचाळीस सत्तेचाळीस मधून येथे गेले होते. तिकडून परतत असताना कन्नड घाटाच्या पायथ्याला चालकाचे वाहनावरील नियंत्रण गेल्याने हा अपघात झाला. अपघातात तीन जण ठार तर बावीस जण जखमी झाले आहेत. झालेल्या अपघातानंतर पातोंडा आणि पुढे परिसरावर शोककळा पसरली आहे. नाशिक संभाग ब्युरो मोतीलाल अहिरेची रिपोर्ट.
बरं, फक्त किती जण आपल्याकडे ॲडमिट आहे, किती जण आले आणि किती जण बाहेर हे झाले, रिफर झाले ते?